तर mumbai चा पूर्व आणि पश्चिम उपनगरामध्ये मध्यरात्रीपासूनच मुसळधार पाऊस बरसतोय. पश्चिम उपनगरामध्ये andheri, jogeshwari, goregaon, malad, kandivali, borivali, dahisar, vile parle, santacruz, वांद्रे या सगळ्या परिसरामध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. जोरदार पाऊस सुरू असल्यामुळे पश्चिम उपनगरामध्ये जे जे सखल भाग आहेत त्या ठिकाणी पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. तर mumbai च्या पूर्व आणि पश्चिम उपनगरालाही पावसानं झोडपलेलं आहे आणि सखल भागामध्ये पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. काही ठिकाणी मध्यरात्रीपासूनच पाऊस बरसतोय, तर काही ठिकाणी आज सकाळपासून पावसाचा जोर वाढलेला आहे. ही पश्चिम उपनगरातली दृश्य आपण बघतोय. मुसळधार पावसामुळे नागरिकांना त्रासाचा सामना करावा लागतोय.